अरे तिकीट घ्या, चला. अरे तिकीट एक तिकीट काढतो ना सर.
थोडं थोडं असं मागवा ना. Sir sir sir
बाबा नहीं, पूरा क्लॉकवाइज क्लॉकवाइज है ना. वालोजी नहीं, अर्जुन तक जाइए और रिटर्न. चला तिकीट घेतो.
हमको उधारी मिलता देखो.
पूर्ण सीटचे केवढा आहे तेवढं तिकीट फाडा तुम्ही, ते मी देऊन टाकतो. चला असं करा. पुन्हा सिंगल सिंगल लोक ते सब में जमा करने का. वही प्लस में ना.
काय प्लस में आज का क्या है?
ये भी कुछ नहीं. सगळ्यात पूर्ण किती सीट आहे?
आपण बसू मग.
बसा ना तुम्ही.
तिकीट दिल्यावर पण तुम्ही जाऊ देत नाही राव.
बकऱ्यांचे ते पैसे जय सर सॉरी.
रवी, आपण यांच्या थोडं पिक्चर हो ना, ड्रायव्हर आणि कॉन्ट्रॅक्टर.
सर हो निकुलजी. अरे ड्रायव्हर कंडक्टर तुम्ही आता या तुमचं दोघांना.
ड्रायव्हर कंडक्टरला पुन्हा द्या.
पहिले प्रवासी आपण आहे.
चला चला चलो जैन साहब सामने का पूरा महिला के लिए.
पत्रकार बांधवांना चला तुमचे तिकीट काढले आम्ही, चला. नाही पण त्याच्यामध्ये एक संकेत असेल, जर महिला प्रवासी नसतील तर मग पुरुष बसू शकतात असं. हा चला आता काय हरकत नाही. ते आल्यावर उठावं लागेल. चला चला चला.
यायचं घेतलं का बजाज नगरला सोडतील ना ते?
नाही नाही, रिटर्नचं पण काढा म्हणत आहे.
चला उमेशराव बसा ना, या ना.
काय आणलं तुम्ही? भाजी पत्ता आणला का?
फुलं फुलं आलं.
केळीचे कुठे सत्यनारायण.
सत्यनारायण झालं का? अरे क्या बात है.
आणि हार.
बस केली, बस करता दिले लावायला.
हा?
फुल दिले ना त्यांनी.
नाही, फुलं दिले विकायला.
हा, घरी घरी तुला दिले.
हा.
माळी मावशी काय?
नाही.
ना, आमची सर्वांची जबाबदारी आहे. बस स्वच्छ ठेवण्यासाठी मागे कचरा पेटी ठेवली आहे. कचरा कृपया त्याच्यातच टाकावेत आणि पुढचं जे काही स्टॉप येईल ते सगळी माहिती आपल्याला वेळोवेळी दिली जाणार आहे. आम्ही एक नंबर पण इथे चिटकणार आहे.
सचिन, एक 2 मिनिटं उद्या बस स्टॉपवर आहे.
त्याच्याबद्दल बसबद्दल काही सुझाव आपले असतील तर ते आम्हाला कळवावे.
छत्रपती शिवाजी महाराज की. संभाजीनगर महानगरपालिकेचा, संभाजीनगर औरंगाबाद महानगरपालिकेचा.
स्मार्ट सिटीचा.
चलो, शुरू हो गई ना बस. चलो, शुरू हो गई बस. अरे चलो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
अभिनंदन.
अरे, खऱ्या अर्थाने साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने सुरू होते, त्याचा आनंद तुम्हाला.
जय.
अरे, युतीचा
विजय असो.
इथं फक्त, तिकडे नाही.
तर ते मेसेज गेला, माहीत पडला तर तुम्हाला युती पाहिजे म्हणून.
माझं शहर माझी बस, माझं शहर
माझी बस.
पहिले प्रवासी तुम्ही आहात सर.
आनंदाची गोष्ट आहे आणि स्मार्ट सिटीच्या दिशेने मोठी भरारी झेप घेतलेली आहे औरंगाबाद शहरने. औरंगाबादच्या नागरिकांसाठी मोठी सोय झालेली आहे ट्रान्सपोर्टची. धन्यवाद.
आपल्या शहर बसचे पहिले प्रवासी मान्य पोलीस आयुक्त साहेबांचा. पहिले प्रवासी म्हणून माननीय पोलीस आयुक्तांना हा मान मिळाला.
बस थांबणार नाही, तुम्ही तिकीट काढलं नाही.
विना थांबा ही बस आहे, विना कंडक्टर नाही.
विकसनशील शहर असं समजलं जातं आणि खऱ्या अर्थाने स्मार्ट शहराचं स्वप्न बघत असताना स्मार्ट बसमधून पहिले प्रवासी म्हणून या ठिकाणी आम्ही शहरात फिरत असताना एक मनस्वी आनंद होत आहे. पहिले प्रवासी म्हणून माननीय पोलीस आयुक्त आदरणीय चिरंजीव प्रसाद साहेबांनी हा मान मिळवला. खऱ्या अर्थाने त्यांचं स्वागत करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे माझ्या सर्व सहकाऱ्यांचं. त्या ठिकाणी उपमहापौर साहेब विजय औताडे साहेब आहेत, सभापती राजूजी वैद्य साहेब आहेत, सभागृहाचे नेते माझे मित्र विकासजी जैन साहेब आहेत, सर्व सन्माननीय पदाधिकारी. आणि विशेष धन्यवाद द्यायला पाहिजे माननीय महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर निपुणजी विनायक यांना. निपुणजी विनायक साहेब, आपण जेव्हा मला वाटतं साहेब शहरामध्ये येत होते, विमानातून येत होते आणि लोकांना विचारलं होतं की शहरात काय काय पाहिजे. या शहराचा आयुक्त म्हणून मी आता संभाजीनगर औरंगाबादला जातोय, तर विमानातल्या प्रवाशांना त्यांनी विचारलं होतं शहराकरता मी काय केलं पाहिजे. तर मला वाटतं बहुतांशी शहरातले जे नागरिक त्या विमानातनं प्रवास करत होते, साहेबांना त्यांनी या ठिकाणी लिहून दिलं होतं की शहरातली वाहतूक व्यवस्था, ट्रान्सपोर्टेशन हे महत्त्वाचं आहे आणि ते आपण सुरू करा. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही साहेबांचं, मोठ्या साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने ही बस सुरू करत असताना खऱ्या अर्थाने ही स्वप्नपूर्ती आहे आणि हे जनतेचे आशीर्वाद आहेत.
चला गाडेकर पाटील चला.
100 बसेस मार्चपर्यंत धावतील. आज जरी 24-25 असल्या तरी निश्चितपणे शहरवासियांना हे बसचं आज प्रत्यक्षात सुरुवात करत असताना आम्ही सगळेजण या ठिकाणी सर्व प्रवाशांना, शहरातल्या नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज आनंदाचा क्षण आहे की औरंगाबादचे जे सर्व नागरिक आहेत त्यांची स्मार्ट सिटीच्या वेळेस केलेल्या सर्वेक्षणात पब्लिक ट्रान्सपोर्ट ही एक मोठी समस्या होती. ती आज ही बस सेवा सुरू होत असल्यामुळे सुटणार आहेत अशी आपण अपेक्षा करतोय.
महापौर बंगले पे चलो ना सर, मेयर हाऊस पे मग
सध्या 24 बसेस आज सुरू होत आहेत. 14 रूट्सवर ही बसेस धावत आहेत. एक बस विशेषतः सर्व हेरिटेजच्या रूट्सवरती जाणार आहेत आणि लवकरच 30 रूट्सवरती 100 बसेस येत्या 1-2 महिन्यामध्ये सगळ्या सुरू होतील. आम्ही MSRTCचे आभारी आहोत, कारण हा पहिला पब्लिक पब्लिक पार्टनरशिपचा एक मॉडेल आहे. बसेस स्मार्ट सिटी मार्फत खरेदी करण्यात आले आहेत आणि MSRTC ज्यांना बसेस चालवण्याचा एक विश्वासार्हता आहे आणि अनुभव आहे ते हे बसेस चालवत आहेत. तर औरंगाबादचे नागरिकांना हे अपील करतो की त्यांनी जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्टचा फायदा करून घ्यावा. ही बस लोकांची आहे आणि याच्यामध्ये सेफ्टी आणि सोय याच्या दृष्टीने सर्व मॉडर्न फॅसिलिटीज आहेत. CCTV cameras आहेत, महिलांसाठी बसण्याच्या वेगळ्या आरक्षणाची जागा आहे, कचरा पेटी आहेत, पॅनिक बटन आहेत आणि आपण असं नंबर पण इथे डिस्प्ले करतोय ज्याच्यावर कोणत्याही नागरिकाची कुठलीही जर सूचना असेल तर तो व्हॉट्सॲपद्वारा.
महापौर बंगल्यावर नाश्ता करायचा कैलास मंदिर तयार असलं की
खरोखर खूप आनंद होतोय. आणि आयुक्तांनी जे ट्विटरवर म्हणलं होतं देवा बस धावू दे, तर मला असं वाटतं देव नक्कीच पावलेला आहे आणि ही बस आता धावत आहे. आणि या शहरातील नागरिकांसाठी ही जी सोय उपलब्ध झाली त्याबद्दल मी आयुक्तांचे, महापौरांचे, उपमहापौरांचे आणि सर्व सभागृहाचे आणि ज्यांच्या संकल्पनेतनं हे स्मार्ट सिटी होते असे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून मी अभिनंदन करते. आणि असं म्हणतात की ही रोड आणि ट्रान्सपोर्ट हे लाईफलाईन असतं शहराचं, आणि जे ज्यांचं चांगलं हे ती लाईफलाईन ज्यांची चांगली ते शहर चांगलं समृद्ध होतं.
वो जो लोगों ने आपको लिख के दिए थे कि बस त्याच्यामध्ये मेजॉरिटी लोकांनी हेच
आणि आता ही लाईफलाईन आपली चांगली होत आहे.
मी तुम्हाला ती आठवण करून दिलं.
मी सर्व प्रवाशांना मनापासून शुभेच्छा देते आणि नागरिकांना आवाहन करते की ही बस आपली आहे असं समजून या बसच्या स्वच्छता ठेवण्याकडे सगळ्यांनी कल करावा. धन्यवाद.
आपली बस चालू होत आहे, तर नागरिकांना याचा खूप फायदा होईल.
हो सर, ब्रेकफास्ट सांगा का
आणि नागरिक इतके दिवस खूप असे त्रस्त होते की प्रवास करायचा तर रिक्षाने जायचं, भाडं भरायचं आणि त्यात रिक्षांना मीटर नव्हते, त्याच्यामुळे त्यांना खूप समस्यांना सामोरे जात लागत होतं.
पार्सल मागवा ना.
आज स्मार्ट सिटीच्या निधीतून सिटी बस चालू करण्यात आली, त्याबद्दल महापौर, आयुक्त आणि उपमहापौर यांचे सर्वांचे धन्यवाद मानते. आणि ही स्मार्ट सिटी बस, त्यामध्येच आपण कचरा टाकण्यासाठी डस्टबिन ठेवलेले आहे आणि त्यामध्ये प्रवाशांना ज्येष्ठ नागरिक, महिलांसाठी आणि पुरुष असं मिळून आणि दिव्यांगांसाठी सुद्धा सीट ठेवलेले आहेत.
अच्छा, इसका वहां देखो, इसका विधान भवन में देखो, इसका विधिमंडळ पुढच्या वर्षी असेल.
तर ही सुविधा नक्कीच चांगली आहे.
मेरे लिए क्या सोचे आपने?
अधिकाधिक नागरिकांनी याचा फायदा घ्यावा हीच विनंती करते आणि स्मार्ट सिटीच्या बस प्रवाशांसाठी पण शुभेच्छा देते.
दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना तोड़ेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की. स्वच्छ शहर सुंदर शहर, स्वच्छ शहर सुंदर बस, स्वच्छ शहर सुंदर बस, स्वच्छ शहर सुंदर बस.
माझी बस स्मार्ट बस.
माझं शहर माझी बस, माझं शहर माझी बस, माझं शहर. आता जो नाश्ता तयार होगा सँडविच, इडली, वडा वगैरे जरा रेडी करो, मैं 8-10 लोग का हाँ, जल्दी जल्दी रेडी करो.
चला RT office.
अरे महापौर बंगला रे बाबा.
महापौर बंगला.
हाँ.
उतरायला इकडनं. माझं शहर माझी बस, माझं शहर माझी बस, स्वच्छ शहर सुंदर बस, स्वच्छ शहर सुंदर बस, स्वच्छ शहर सुंदर बस. हॅलो,
बरोबर गेला तो हे श्याम ते मागच्या गाडी घे.